नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं आपला हा व्हिडिओ बहुत जवळजवळ चार पाच दिवसानंतर आलेला आहे. मागच्या तीन चार दिवसामध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणी मी गेलो होतो. विशेष करून यावर्षी जी काय ॲडमिशनमध्ये जे काय मार्कांमध्ये जी काय वाढ झाली त्यामुळं बरेचसे ॲडमिशन करायला खूप अडचणींचा सामना करावा लागला. परंतु आपल्याकडे आलेल्या विद्यार्थ्याला प्रत्येकाला ॲडमिशन मिळालंच पाहिजे या हेतूनं आपण अदर स्टेटमधले पण पर्याय विद्यार्थी व पालकांना देतो. त्यामधनं आता यावर्षी नवीन पंजाबला पण आपण यावर्षी आता ॲडमिशन्स केलेत. काही ॲडमिशन्स आपल्या आता पुढच्या दोन तीन दिवसामध्ये होतील. तर त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी गेल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जी काय प्रक्रिया चालू आहे त्याबद्दल जे काय अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होते, ते पोहोचू शकले नाही. परंतु आता दोन महत्त्वाचे अपडेट्स आहेत, सेपरेटली आपण या दोन व्हिडिओच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत देणार आहोत. पहिले तर महाराष्ट्राचा आठवा ऑनलाईन Stray वॅकन्सी राऊंड जाहीर झालेला आहे. ऑफिशियली हा आठवा राऊंड आहे. Stray राऊंडमध्ये हा पाचवा राऊंड होता. तर या राऊंडमध्ये जी सिलेक्शन लिस्ट उपलब्ध झालेली आहे ती काल रात्रीच आपल्याला उपलब्ध झाली, परंतु काल मी दिल्लीला होतो त्यामुळे याबद्दल काय आपल्याला अपडेट व्हिडिओ पाठवता आला नाही. परंतु आत्ता ऑफिसला आलो आहे. तर या राऊंडमध्ये एकूण फक्त ही साधारण एक तीन चार पेजेसची लिस्ट आहे आणि यामध्ये एकूण दोनशे एकोणतीस विद्यार्थ्यांना हे ॲडमिशन्स मिळालेले आहेत. सात पेजेसची लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्ट ही फक्त आपल्याला उपलब्ध झालेली आहे. म्हणजे काय, बऱ्याचदा आपण यापूर्वीच्या ज्या लिस्ट पाहिल्या तर त्यामध्ये choice not available, choice filling केली पण चॉईस not available अशा विद्यार्थ्यांचं असायचं. परंतु ज्या मुलांनी ऑनलाईन Stray वॅकन्सी राऊंड जेव्हा हे दोन बी एम एस आणि बी एच एम एसचे कॉलेज आले होते, जेव्हा त्यांनी ॲड केलेले आहेत त्या राऊंडनंतर या राऊंडसाठी वेगळी चॉईस फिलिंग नव्हती. त्या राऊंडमध्ये ज्यांनी भाग घेतला, जर मेरिटमध्ये ते बसलं तर त्यांना या राऊंडमध्ये ॲटोमॅटिकली ॲडमिशन्स आता मिळालेले आहेत. एकूण B M S, B H M S आणि रेग्युलरच्या प्लस I Q कोट्यातल्या अशा सगळ्या मिळून दोनशे एकोणतीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. अर्थात यामध्ये युनानी मेडिसिनच्या जर सीट्स असतील तर त्याही याच्यामध्ये इन्क्लूड असतील, म्हणजे B M S, B H M S आणि बी एम एस. आता खऱ्या अर्थानं प्रश्न उरतो की यानंतरही पुढे काही ॲडमिशनच्या होप्स असतील का? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले तर ज्यांना ॲडमिशन्स मिळाले त्यांनी काय करायचं अगदी शॉर्टमध्ये सांगतो. या विद्यार्थ्यांना सोळा डिसेंबरपूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर फीज भरून ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. या विद्यार्थ्यांना या ॲडमिशनच्या वेळेस सगळे डॉक्युमेंट्स देणं आणि ही प्रक्रिया पूर्ण करणं कंपल्सरी आहे. जर एखाद्याला मिळालेलं कॉलेज घ्यायचं नसेल तर त्याला कुठली पेनाल्टी नाही आहे, त्याला कॉलेजला जाऊन कुठली प्रोसेस करायची नाही. अर्थात त्याला पुढच्या वर्षासाठी रिपीट करावं लागेल आणि त्याला अभ्यासाला सुरुवात करावी लागेल. या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर ॲडमिशन घेतलं नाही तर पुढच्या वर्षी नीट द्यायला काही अडचण येईल का, असा प्रश्न बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांना पडू शकतो. परंतु याचा आणि पुढच्या वर्षी होणाऱ्या नीटचा काही संबंध नाही आहे. तुम्ही मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता.
जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही ते सोडू शकता, त्यासाठी कुठली पेनल्टी नाही. जर एखाद्या विद्यार्थ्याला या सगळ्या राऊंडमध्ये आत्ता शेवटच्या टप्प्यात इथं ॲडमिशन मिळालं तर माझा एक वैयक्तिक सल्ला असेल, शेवटच्या टप्प्यामध्ये ॲडमिशन मिळाले, पुढच्या वर्षी काय होईल माहीत नाही आणि आपला जवळजवळ प्रिपरेशनसाठीचा जवळजवळ तीन चार महिन्याचा कालावधी आपला लॅप्स झालेला आहे किंवा मिस झालेला आहे. तर माझा एक आपुलकीचा आणि प्रेमाचा सल्ला की तुम्ही ॲडमिशन मिळालं असेल तर तुम्ही घेऊन टाका आणि तुमचा प्रवास या ठिकाणी थांबवा. बऱ्याचदा आता कसं आहे, नवीन कॉलेजला तुम्ही गेलात, कॉलेज आवडलं नाही तर होऊ शकतं रिपीटचा विचार मनात येईल किंवा मग हे सोडून तुम्ही रिपीट करायचा विचार कराल, तर असं करू नका, कारण वेळ कमी राहिलेला आहे आणि हे मिळालेला आता म्हणजे तुम्हाला जेवायला ताट वाढले आणि तुम्ही म्हणतात मी नंतर जेवतो, असं करू नका. तुम्हाला संधी मिळाली ॲडमिशनची, तुम्ही ते घ्या आणि विषय या ठिकाणी संपवा. आता असे अजून मुलं असू शकतात की जे अजूनही वेटिंगला आहेत, त्यांचं काय होणार? तर बघा, आता हे ऑलमोस्ट हा आठवा राऊंड आहे, ऑनलाईन Stray वॅकन्सी राऊंडचा हा पाचवा राऊंड आहे. ज्या ज्या मुलांनी सातव्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग केली, का केली? ॲडमिशन घ्यायचं म्हणूनच केले ना. सांग सांगायचा विषय असा आहे की जो या विद्यार्थी या राऊंडमध्ये भाग घेतोय त्याला ॲडमिशन घ्यायचंच आहे म्हणूनच घेतोय, तो सोडणार नाही आहे. त्यामुळं या राऊंडमध्ये आता दोनशे एकोणतीस ज्या अलॉटमेंट आल्यात, यानंतर किती सीट्स उरतील हे पाहावं लागेल. जर काही सीट्स उरल्या तर अजूनही पुढं राऊंड होऊ शकतो, पण दोन पाच सीट्स उरल्यानं काय फार फरक पडणार नाही किंवा त्यातून फार मुलांना ॲडमिशन मिळेल अशीही परिस्थिती नसेल. तर सोळा तारखेला हा राऊंड संपेल. यानंतर तसं ऑफिशियली वीस डिसेंबरपर्यंत कट ऑफ डेट आहे, त्यामुळे होऊ शकतं की सतरा तारखेला लगेचच जर काही दोन पाच सीट्स राहिल्या तर त्याची सिलेक्शन लिस्ट येईल आणि मग त्या मुलांना ॲडमिशनसाठी वीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला जाईल. थोडक्यात आता महाराष्ट्राची मेडिकलची विशेषतः B M S, B H M S आणि बी एम एसची प्रक्रिया आता संपली आहे असं आपण या ठिकाणी गृहीत धरू शकतो. ज्या ज्या मुलांना ॲडमिशन्स मिळाले त्यांनी ते घेतले असतील, ज्यांना या राऊंडमध्ये मिळाले त्यांनी ते घ्यावेत आणि ज्यांना अजूनही ॲडमिशन मिळाले नाही त्यांनी आता अभ्यासाला सुरुवात करावी. बरेचसे मुलं आहेत की ज्यांनी सुरुवातीलाच कट ऑफ खूप हायर साईडला गेल्यामुळे अभ्यासाला सुरुवात केली होती, त्यामुळे बऱ्यापैकी त्यांचं प्रिपरेशन चांगल्या लेवलला असेल न. आणि ज्यांनी आतापर्यंत सुरुवातच केली नाही, बाहेर स्टेटमध्येही जायचा प्रयत्न चालू होता, त्यांना बाहेर पण अजून काही संधी असू शकते जर त्यांनी ऑलरेडी प्रयत्न केला असेल तर. विशेषतः कर्नाटकमध्ये बी एम एसला किंवा यू पीमध्ये बी एम एसला, बी एच एम एससाठी एम पीमध्ये किंवा आता पंजाबला पण आपण काही ॲडमिशन्स करतोय, तर अशा ठिकाणी तुम्ही ऑलरेडी प्रिपेअर होतात, रजिस्ट्रेशन प्रक्रिया केलेली होती, तर तुम्हाला तिकडं जाता येईल. परंतु ज्या त्या विद्यार्थ्याचा तो विषय असेल, तुर्तास महाराष्ट्राची लिस्ट आलेली आहे, ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांनी ते घ्यावं, ज्यांना मिळालं नाही त्यांनी आता फार काही राऊंडची वाट पाहू नये. राऊंड लागेल, दोन पाच सीट्स असतील त्या ऑनलाईन पद्धतीने भरल्या जातील, त्यामुळे फार काही संधी मुलांना मिळेल अशी परिस्थिती नाही.
आणि प्रिपरेशनसाठी थोडा कालावधी आता कमी आहे. ऑलरेडी आज आपण बारा डिसेंबरला हा व्हिडिओ करतोय. या महिन्याचे साधारण वीस दिवस, एकोणावीस दिवस राहिलेत आणि एप्रिलपर्यंतचे चार महिने, साधारण साडेचार महिन्याचा कालावधी आहे. या वेळेचं तुम्ही प्रॉपर युटिलायझेशन केलं तर तुम्हाला पुढच्या वर्षीसुद्धा चांगला स्कोअर येऊ शकतो. अर्थात खूप हायर साईडला नाही, परंतु ज्यांना समजा आता तीनशे होते पण ॲडमिशन बी एम एसला मिळालं नाही, तर या मुलांचे साडेतीनशे, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी, चारशेसुद्धा यांचे क्रॉस होऊ शकतात. अर्थात त्यांनी डेडिकेशन दिलं, वेळ दिला, प्रिपरेशन प्रॉपर केलं तर. सो हा एक शेवटचा विषय होता की जो बी एम एस बी एच एम एसच्या राऊंड संदर्भात तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलेला आहे. हा व्हिडिओ ज्यांना आता लिस्ट फार छोटी आहे, परंतु तरी गरजू मुलं असतील, कुणी अर्ज केलेला होता, त्याला ही लिस्ट नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.